मनोज जरांगे पाटील आज सामूहिक उपोषण सोडणार का अशी चर्चा आहे, कारण मराठा आंदोलकांशी मनोज जरांगे पाटील हे चर्चा करून निर्णय घेणार आहेत. गेल्या सहा दिवसांपासून जरांगेंचं उपोषण सुरू आहे. अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या सामूहिक आमरण उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. त्याबरोबरच मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंना आवाहन केलं होतं की सायंकाळपर्यंत तुम्ही आपला निर्णय कळवा, आपली भूमिका स्पष्ट करा. मात्र यावर कुठलाही प्रतिसाद न आल्यानं आता आज मनोज जरांगे पाटील नेमकी काय भूमिका घेणार, मराठा समाजासोबतच्या चर्चेनंतर काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या गेल्या सहा दिवसापासून जरांगेंचं उपोषण सुरू आहे. त्यांची प्रकृती देखील खालावली होती. काल देखील त्यांनी पत्रकार परिषद घेत मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंना आवाहन केलं होतं की आपण सायंकाळपर्यंत आपली भूमिका स्पष्ट करावी, आरक्षण द्यायचंय की नाही हे स्पष्टपणे सांगावं. मात्र मुख्यमंत्र्यांकडून तसा कुठलाही प्रतिसाद न आल्यानं आज दुपारी मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजासोबत चर्चा करणार आहे आणि या चर्चेनंतर मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाची पुढची रूपरेषा ठरेल, पुढची भूमिका ठरेल. त्यामुळे एकंदरीतच आज मनोज जरांगे पाटील नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे गेल्या सहा दिवसांपासून जरांगेंचं हे उपोषण सुरू आहे. आज तरी जरांगे आपलं उपोषण सोडणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आज दुपारी मराठा समाजासोबत मनोज जरांगेंची बैठक होणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, सहा दिवसांपासून जरांगेंचं उपोषण सुरू आहे. आज दुपारी समाजासोबत बैठक होणार आहे आणि त्यानंतर मनोज जरांगेंची भूमिका काय, अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं गेलं मागील पाच दिवसापासून जे आहे मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या उपोषणाचा जो आहे तो आज सहावा दिवस आहे आणि काल मनोज जरांगे पाटील यांनी काल सायंकाळी पत्रकार परिषद घेत या उपोषणाबाबतीत जी आहे ती भूमिका स्पष्ट केल्याची पाहायला मिळालेली आहे. कारण काल दुपारी सुद्धा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावरती टीका करत मनोज जरांगे पाटील यांनी तुम्हाला मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही द्यायचं हे एका शब्दात सांगा असं म्हणलं होतं. त्यानंतर काल सायंकाळपर्यंत अल्टिमेट जो आहे तो मुख्यमंत्र्यांना दिला होता. मात्र यावरती जे आहे ते मुख्यमंत्र्यांचा कुठलाही प्रतिसाद न आल्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा माध्यमांशी संवाद साधत थेट फडणवीसांवरती इशारा सुद्धा दिल्याचा पाहायला मिळाला. पाच वर्ष राज्यात फिरू देणार नाही असा इशारा जरांगे पाटील यांनी दिला होता. उद्या बारा वाजता मी समाजाची बैठक घेणार आहे आणि या ठिकाणी उपोषणकर्ते जे आहे सर्वांशी चर्चा केल्यानंतर मी पुढील उपोषणाचा निर्णय जो आहे तो घेणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी म्हणलं आहे. त्यामुळे आता दुपारी बारा वाजता मनोज जरांगे पाटील यांची बैठक जी आहे ती पार पाडणार आहे. सध्या तरी उपोषण त्यांचं सुरू आहे, मात्र बाराच्या नंतर मनोज जरांगे पाटील हे उपोषण सोडणार का याकडे सर्वांचं लक्ष लागून असणार आहे. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच या चर्चेनंतर आता मनोज जरांगे पाटील काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.